नमस्कार सर.
आज आपण इथं आलेलो आहोत सागरेश्वर अभयारण्यात. त्यामध्ये आपण कार्यालयामध्ये आलेलो आहोत. तिथे आपण बघू शकता की विविध प्रकारे माहिती दिली आहे. जे काय आपले तृणभक्षी प्राणी आहे, त्याबद्दल तृणभक्षी जे प्राणी आहे त्यांची विविध कुठे वसतिस्थान आहे, काय आकारमान आहे, अशा विविध प्रकारची माहिती आपल्याला दिली आहे.
हा, कशाबद्दल माहिती दिली आपल्याला म्हणजे? हा
तुम्ही बघू शकता इथे स्टॅच्यू दिलेले आहे.
हा हा, ते कोणता प्राणी आपण सांगू शकता? नाव काय आहे यांचे?
हे काळवीट आहे आणि ते जे आहे ते भेकर आहे.
हा, बेकर आहे का तो?
हा भेकर आहे. हा हे जे भेकर आहे ते बिबट्याचे आवडते खाद्य आहे.
हा हा, कोणतं खाद्य आहे त्याचा?
ते भेकर जे दिसत आहे तुम्हाला, अरे
हा, बेकर बिबट्याचं खाद्य आहे का?
आणि विशेष विविध प्रकारचे जसं मोर आहे, भेकर आहे, अशा विविध प्रकारची माहिती इथे सर्व भित्तिचित्र आपण बघू शकता.
हा, भिंतीवरती खूप माहिती दिलेली आहे पक्ष्यांची, प्राण्यांची, सर्वांची.
सर्व माहिती दिली आहे.
हा, वनस्पतीची सुद्धा माहिती दिलेली आहे.
आणि पुढे तुम्ही या, तुम्ही दाखवतो तुम्हाला.
हा, अजून माहिती आहे का? हा, बघूया.
हे जे आहे सांबर आहे,
हा हा, सांबार आहे का?
आकाराने मोठा असलेला प्राणी आहे हा.
हा हा,
आणि हा सुद्धा तृणभक्षी प्राणी आहे.
तृणभक्षी प्राणी आहे का?
तृणभक्षी प्राणी आहे. आणि तुम्ही बघू शकता
हा, अभयारण्याविषयी माहिती दिलेली आहे का?
आणि तसेच भौगोलिक क्षेत्राबद्दल त्यांच्या विविध प्रकारे माहिती दिली आहे.
बर बर.
त्यानंतर आपण इकडे चितळ आहे, पुन्हा या दाखवतो तुम्हाला.
हा हा, चला चला चला. चौशिंगा दाखव, चौशिंगा दाखव. हा,
बघू शकता चितळची चितळचा
हा कोणता आहे? हा प्राणी कोणता आहे?
हा प्राणी चितळ आहे. हरिण या प्रजातीमधील हा चितळ हा प्राणी आहे.
चितळ आहे का? हा,
ते पण बघू शकता पश्चिम घाटाबद्दल माहिती दिली आहे.
पश्चिम घाटाबद्दल माहिती दिलेली आहे का?
त्यानंतर तिथे सापांबद्दल, पक्ष्यांबद्दल, पिंगला जो आहे, धामण जो आहे त्याबद्दल माहिती दिली आहे.
हा हा
आणि अशा विविध प्रकारची भिंतीचित्र इथे रंगवलेली आहे.
हा, खूप सारी माहिती दिलेली आहे. याचं तुम्ही सांगू शकता का सर, याचे हेक्टर किती आहे आपल्या अभयारण्याचं? म्हणजे थोडक्यात काही माहिती आहे का तुम्हाला?
नाही, आता ते समोर देणार आहे, त्यामुळं थोडीफार माहिती
असं का? बरं, आपले मार्गदर्शक कोण आहेत ते सांगू शकता का?
इथे हा विशेष आपल्याला मार्गदर्शक लाभलेले आहे माननीय खोत सर, रिटायर्ड SF आहेत.
हा हा
आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे आमचा अभ्यास दौरा सुरू आहे सध्या आणि विविध प्रकार आणि आता समोरील तायडे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हा, बरं, ठीक आहे. धन्यवाद सर.
नमस्कार नमस्कार, मी उमेश तायडे.
नमस्कार सर. आपल्याला थोडी माहिती सांगू शकता का?
आता आपले सौरभ सरांनी आपल्याला सांगितलंच आहे आपण इथं कशासाठी आलो आहोत.
हम्म.
आणि आता याच्या पुढे जे आपण इथं बघितलेलं आहे त्याचे आपण आता वारंवार आता समजा आपण याच्यामध्ये जाणार आहे अभयारण्यामध्ये आणि तिथं प्रत्यक्ष जाऊन आपण वनाची माहिती घेणार आहे, कशा प्रकारे इथं व्यवस्था केलेली आहे आणि एक कृत्रिम पद्धतीचं अभयारण्य आहे.
हा म्हणजे आपण मानवनिर्मित आहे ना?
मानवनिर्मित अभयारण्य आहे. हा, हे नैसर्गिक नाही, हे मानवनिर्मित अभयारण्य आहे आणि आपण
म्हणजे आपण लागवड करून आपण त्याचे झाडांची याची हे करून आपण तयार करून हे केलेलं आहे समजा.
हो, याच्यावाले म्हणजे स्थापना करून जसं आपण अभयारण्य समजा नैसर्गिक वगैरे असते तसं नाही इथं. तसं काही नव्हतं, पडीत जमीन होती. नवीन वृक्षारोपण करून इथं तयार करण्यात आलेलं आहे.
असं आहे का?
तरी आपण पुढील माहिती घेऊया आता सरांसोबत जाऊन. हो, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर.
माहिती आमचे सहकारी सर आम्हाला देतील अशी मी विनंती करतो.
तुम्ही सांगू हां सर, आपण दोन शब्द सांगू शकता का?
का म्हटल्या?
आपण या अभयारण्याविषयी दोन शब्द सांगू शकता का?
हा अभयारण्य हा जो आहे तो मानवनिर्मित आहे. याच्यामध्ये जे निसर्गामुळे निर्माण झालेलं नाही, हा मानवाने स्वतः लोकांच्या गरजेपोटी बनवलेला आहे. तरी आपण या अभयारण्याचा बघून आस्वाद घेऊया आणि येथील माहिती जाणून घेऊया.
ठीक आहे.
पुढील माहिती माझे सहकारी मित्र देतील अशी मी त्यांना
सर नमस्कार. सर, आपण दोन शब्द आपण या अभयारण्याविषयी सांगू शकता का?
नमस्कार, बोला. सर्व अभयारण्याची माहिती पूर्णपणे आम्हाला मिळालेली नाही.
तुम्हाला जेवढी माहिती मिळाली तेवढी तुम्ही आपण आपल्या या व्हिडिओद्वारे आपण दुसऱ्यांना आपण सांगू शकतो. आपण तुम्हाला जेवढी माहिती मिळेल तेवढी आपण तुम्ही सांगू शकता.
मी शब्दाद्वारे सांगण्यापेक्षा तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, आता आपण या लॅबमध्ये आलो आहोत. इथे विविध विकास कामे व प्राण्यांविषयी माहिती दिलेली आहे. अजून तिकडे आहे सर, या.
Okay sir, okay sir.
चालेल.